नमस्कार मंडळी, प्रीटी प्रतिभामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे डे तिसरा वजन कमी करायचा. तर सकाळचे वाजले होते साडेपाच आणि माझं सकाळचं आज मी मॉर्निंग ड्रिंक घेणार आहे ब्लॅक कॉफी. खरं तर मी पहिल्यांदा ब्लॅक कॉफी घेते. मनामध्ये खूप प्रश्न होते ही चांगले लागेल नाही लागेल. खरं तर असं वाटत होतं हे खूप बेचव लागेल, मला आवडणार नाही. पण खरं सांगू, हे प्यायला खरंच खूप छान लागलं. मिल्क कॉफीपेक्षा पण मला तर हे ब्लॅक कॉफी आवडले आणि याचे खूप सगळे असे बेनिफिट्स आहे. हे जर वर्कआउटच्या आधी आपण घेतलं ना तर आपलं पचनक्रिया जी आहे ती वाढते, वर्कआउटमध्ये आपल्याला एनर्जी मिळते, त्यामुळे वजन देखील आपलं जे आहे ना ते झपाट्याने कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर आपलं हृदयाचं जे आहे ना ते आरोग्य देखील सुधारतं. असं म्हटलं जातं ब्लॅक कॉफी पिल्याने स्मरणशक्ती देखील सुधारते. आता त्या कॉफीसोबत मी घेतले होते या ठिकाणी भिजवलेले सात बदाम. तर तरी पहिला घोट घेतला, म्हटलं कडवट असणार, पण नाही, हे छान लागलं. आणि खरं सांगू मला तर ही ब्लॅक कॉफी आवडली. याच्यामध्ये कॅलरीज खूप कमी आहे, त्यामुळे तुम्ही हे चहाऐवजी डेलीसुद्धा घेऊ शकतात. तर मस्त शांत बसून मी माझी ब्लॅक कॉफी फिनिश केली आणि बदाम फिनिश केले. त्यानंतर मग मी गेले होते वॉकसाठी. तर आज काय केलं माहिती का, मी रोज ग्राउंडपर्यंत गाडीने जायचे माझ्या स्कूटीने. तर आज म्हटलं जाऊ द्या, घरूनच पायी पायी जाऊया, जेणेकरून अजून आपला मोठं राऊंड होईल, म्हणजे चालणं जास्त होईल. तर जवळपास मी एक दीड तास चालणं झालं, म्हणजे एक्स्ट्राचा मला आज अर्धा तास मिळाला जास्त चालायला. घरून जायला तिथपर्यंत वीस मिनटं लागतात, यायचे वीस मिनटं, असे चाळीस मिनटं माझे पुन्हा एक्स्ट्रा वाढले. तर चालून आल्यानंतर थोडं फ्रेश झाले. तर या ठिकाणी आज मी बनवले होते नाश्त्यामध्ये रव्याचे आप्पे, ज्यामध्ये मी दही घालून घेते. आता दही मुळे देखील आपलं अन्न पचायला मदत होते आणि ब्रेकफास्ट हा हलका आणि छान बन आवडीचा बनवला ना तर मग छान वाटतं. तर मला हे आप्पे रव्याचे जास्त आवडतं. मी अजून डाळीचे आप्पे केलेले नाही कधी. तर बाजूला स्वयंपाकाची देखील तयारी चालू होती माझी. आणि पिलूला मी मोस्ट ऑफ the time जो माझाही ब्रेकफास्ट असतो किंवा त्याचा ब्रेकफास्ट असतो तोच टिफिनचा आणि माझा सेम असतो. तर ज्या रेसिपी आपण हेल्दी फॉलो करतोय तर त्या आपल्या घरातल्यांना देखील फ देता येतील, म्हणजे आपला का टाईम पण सेव्ह होतो या ठिकाणी आणि सगळ्यांना हेल्दी गोष्टी खायला मिळतात. तर इकडे वांगं मी भाजून घेतलं भरितासाठी आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असे टुम्म हे आप्पे फुगतात आणि अजिबात वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटात हे तयार होता. यामध्ये तुम्ही भरपूर अशा भाज्या घालू शकतात. तर पिलूना थोडंसं भाज्या खायला कधी कधी हे करतो आणि गाजर तो खातो, पण माझ्याकडे आज यामध्ये घालायला गाजर नव्हतं, त्यामुळे मग मी हे साधंच बनवून घेतले होते, जिरं, कोथिंबीर, हिरवी मिरची घालून. तर या ठिकाणी त्याचा टिफिन मी पॅक करून घेतला आहे. लहान मुलांना हे टिफिनला दिले तरी मुलं खूप आवडीने खातात हे आणि अगदी नरम मऊ लुसलुशीत राहतात हे.
तर पिल्लूचा टिफिन पॅक झाला आणि याच्यासोबत मला त्याला नेहमी केचप हे द्यावंच लागतं. खूप गडबड होते सकाळी माझा. आता जर मी माझा नाश्ता वेगळा त्याचं वेगळं करायचं म्हटलं तर खूप टाईम जातो, कारण मग त्याचा नाश्ता परत मला टिफिन रेडी करायचा असतो आणि मग दुपारचं माझं देखील असतं. तर मग त्यामुळे मी मोस्टली असा नाश्ता निवडते की जो मला पण कामात येईल आणि त्याला पण कामात येईल. तर या ठिकाणी मी घेतले होते साधारणतः सहा ते सात आप्पे जे मी नंतर बनवले होते. त्याच्यामध्ये मी अजिबात तेल वापरलं नव्हतं, अगदी किंचित एखाद दोन थेंब मत घालून मी हे बनवून घेतलं होतं, कारण आपल्याला या ठिकाणी तेलाचा देखील वापर अगदी कमी करायचा आहे. तर हे खाल्ल्यानंतर आज ना मला खूप डोकं दुखत होतं आणि खूप चहाची क्रेविंग होत होती, कंट्रोलच झालं नाही, म्हणून अर्धा कप बिना साखरेचा या ठिकाणी मी चहा घेतला. दूध, त्यामध्ये थोडंसं पाणी आणि फक्त चहा पावडर टाकली. हा देखील प्यायला छान लागतो. तर मोस्टली मी टाळते की नाहीच घ्यायचा, पण घेतला आज मी. या ठिकाणी यांचा टिफिन रेडी झाला, त्यांना टिफिन देऊन आज ते उशिरा गेले, त्यामुळे मग त्यांचा टिफिन तेच घेऊन गेले. साडेबारा वाजता मी या ठिकाणी वांग्याचं भरीत घेतलं, शेपूची भाजी घेतली आणि जेवणामध्ये मग भाकरी होती. तर भाकरी आज मी थोडी मोठ्या झाल्या माझ्याकडनं, त्यामुळे मग मी तीन चतकोरच भाकरी घेतली, त्यातला वन पोर्शन मी काढून टाकला चार भागांपैकी. तर हा होता माझं दुपारचं जेवण. एक साडेतीन चारच्या दरम्यान मला भूक पण लागली होती आणि एक फळ खायचं म्हणून मग मी या ठिकाणी मस्त असं डाळिंब खाऊन घेतलं. तर फळं आपण आपल्या चॉईसने रोज वेगळे वेगळे खाल्ली बेस्ट राहील. भरपूर सगळे फळं आत्ता येत आहेत, त्यामुळे रोज फळ हे आपल्या आहारामध्ये इन्क्लूड करणं फार गरजेचं आहे. मस्त बसले, पिल्लू झोपलेला होता, बाहेर छान असा पाऊस चालू होता. तर मग संध्याकाळच्या तयारीसाठी या ठिकाणी मी आज सोयाबीन टिक्की बनवते. तर लसूण, कांदा भाजून घेतलेलं बेसन, कोथिंबीर आणि उकडून घेतलेलं म्हणजे बॉईल करून घेतलेली सोयाबीन आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी काय केलं की लसूण आणि कोथिंबीर जी आहे ती व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेतली अशा पद्धतीने. आणि याच वाटणामध्ये आपल्याला जे बॉईल करून घेतलेलं सोयाबीन आहे त्याचं मी सगळं पाणी काढून घेतलं आणि त्यांना थंड करून घेतलेलं होतं. तर ते आपल्याला बारीक करून असं काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकतात, पण मग मी बेसिक माझ्याकडे जे मसाले होते तेच घालून बनवते. तर हे काढून झाल्यामध्ये यामध्ये मी घालून घेतलेलं आहे धन्याची पावडर, लाल तिखट मोजकंच घातलं आहे मी, त्यानंतर हळद घातली आहे आणि याची चटपटीत छान चव लागावी यामध्ये मी ऑरेगॅनो घालून घेतलेला आहे. चिली फ्लेक्स पण तुम्ही घालू शकतात आणि थोडंसं जिरं देखील घातलेलं आहे. मसाले आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. वरून मी घातलं आहे चवीनुसार मीठ, यामध्ये कांदा घातला आहे आणि बेसन पीठ भाजून घेतलेलं मी यामध्ये घातलं आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कुठलंही पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे, कारण सोयाबीनमधलं पाणी जे आहे ते पिठामध्ये व्यवस्थित असं ॲब्झॉर्ब होतं. एक दोन मिनटं झाल्यानंतर याचं अशा आपल्याला छोट्या छोट्या टिक्क्या करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी माझ्या अशा मी सगळ्या टिक्क्या रेडी करून घेतल्या आहेत. तव्यावरती आपल्याला अगदी कमी तेल घालायचं आहे आणि यांना व्यवस्थित असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे.
सोयाबीन वजन कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. यामध्ये प्रथिनं आणि फायबर आहे, त्यामुळे आपल्याला लवकर अशी भूक लागत नाही. प्रोटीनचं प्रमाण यामध्ये जास्त आहे, फायबर जास्त आहे आणि कॅलरीज यामध्ये कमी असल्यामुळे आपलं वजन कमी करण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. याच्यामुळे आपलं काय होतं की पचन देखील जे आहे ना ते सुधारतं. यामध्ये फायबर्स आहेत ज्यामुळे आपल्याला ना पोट साफ न होण्याचे देखील प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करता येतात. तर या ठिकाणी मी चार टिक्क्या घेतल्या होत्या, आवडल्या म्हणून आपल्याला जास्त प्रमाणात देखील एखादा पदार्थ खायचा नाही. श रात्रीचं जेवण आपल्याला अगदी कमीच करायचं आहे. तर चार टिक्क्या मी खाल्ल्या, यासोबत कुठलीही चटणी, केचप वगैरे खाल्लं नाही आणि संध्याकाळी घेतलं जिरा वॉटर. धन्यवाद.